हॅलो, Simple recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूया ओल्या नारळाची चटणी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला ओलं नारळ कट करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, जिरं, मीठ आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आणि कढीपत्ता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओलं नारळ टाकायचं आहे कट केलेलं. त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूयात, लसूण, जिरं, मीठ. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक असं वाटायचं नाही. अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि परत एकदा त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता तडका पॅनमध्ये आपण त्याला तडका देणार आहोत. तर त्यासाठी दोन चमचे तेल टाकून घेऊयात. आता त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपण जिरं टाकूयात. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटण आपण परतून घेऊयात. ही चटणी चपाती भाकरी दोन्हीसोबत पण खाऊ शकतो. काय होतं, आपण जेव्हा देवाला नारळ फोडतो तर ते तसंच राहून जातं. तर अशा प्रकारची चटणी तुम्ही बनवू शकता, जे हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. अशा पद्धतीनं आपली ही नारळाची चटणी तयार आहे. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.